नमस्कार नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आता जेवणाची सुट्टी झाली होती यांची. जेवण म्हणजे नाश्ता बरं का, जेवण नाही, चहा पाणी वगैरे थोडं थोडं. या सर इकडे या. ओके, तर आज या ठिकाणी पाहतो आपण सर्व विद्यार्थी आहेत या ठिकाणी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या विद्यार्थ्यांचे आपण आता तुम्हाला माहिती, फक्त सर्वांना एक पहिल्यांदा जे नवीन आले त्यांना एक विनंती करतो का उद्या सर्वांनी यायचे. उद्या आपलं एकदम मोठं आंदोलन. उद्याचं काय आहे का बॅनर बिनर आपला होता का? बॅनर होता ना आपला, मग प्रिंट नाही ना काही? प्रिंट वगैरे नाही ना काही? ठीक आहे ठीक आहे, चला एक मिनिट तुला घेऊ का? हातात धर ना, हातात धर. ठीक आहे. कशात? एक मिनिट, दिसन दिसन कसं काय दिसन?
आला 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 आले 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 आताच्या आले.
दिसतं आधी जाहीर दिसन. नमस्कार नमस्कार. हा त्याच्याकडे वाटलं तर ओके. नमस्कार. आज या ठिकाणी आपण आंदोलनाचा चौथा दिवस आपण पाहत असाल, चौथा दिवस आज आंदोलनाचा. आणि या ठिकाणी सकाळी आपलं एक आंदोलन होतं, ते आंदोलन आपलं हाणून पाडलं, आंदोलन होऊन दिलं नाही. ते का अर्ध जलसमाधीचं आंदोलन होतं, अर्ध जलसमाधीचं आंदोलन होतं सकाळी, पण ते काय झालं नाही, ते आंदोलन आपलं हाणून पाडलेले. आणि आता हे जे मुलं आहेत आपले एवढे हे मुलं थांब, भरपूर मुलं आहेत आता सकाळपासून काहीच जेवण नाही बरं का, कोणी म्हणजे जेवण पण दिलं नाही. परंतु आता काही संघटना आले होते, पक्षी, त्यांनी जेवण दिलेले, म्हणजे सांगितले त्यांनी पण काही येते अर्धा तासात म्हणून थांबले. आता दुपारचे 3:30 वाजून गेलेले, तरी पण कुठे काही जेवण वगैरे काही आलेलं नाही. एवढे विद्यार्थ्यांची हेळसांड. त्यात आम्ही ड्रम आणले होते स्वतः, आम्ही पाण्याचे टँकर आणले होते खर्च करून 2-4 हजार रुपये. आणि त्यामध्ये आम्ही ते इथं जलसामध्ये अर्धाच ते होतं, परंतु ते काय झालं का ते साहेबांनी हे होऊन दिलं नाही म्हणून ते वतून दिलं पाणी, सगळं पाणी वगैरे वतून दिलं. ते ड्रम तिकडं तुम्हाला दिसत असतील. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या सर्वांना एक विनंती का उद्या सर्वांनी हजर राहायचं, लक्षात ठेवा. उद्या सर्वांनी यायचं ध्यानात ठेवा. उद्या किती 21 22 ना, उद्या शनिवार 22 तारीख आणि 22 तारखेला उद्या आपल्याला मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये संख्या दाखवायची. मग त्याच्यात SCBC वाले प्रॉब्लेम वाले असतील किंवा वयवाढी संदर्भातले असतील, त्या संदर्भात पुढे भरती गेली पाहिजे पावसामुळे, ते जर असतील, सर्व विद्यार्थ्यांनी उद्या हजर राहायचे, लक्षात ठेवा. उद्या सर्वांनी यायचे, कारण उद्या शेवटची आणि लास्ट संधी असणारे आणि रास्ता रोको आंदोलन मोठ्या प्रमाणात, त्यामध्ये आपल्याला राजकीय सगळे राजकीय लोक असतील, लोकप्रतिनिधी असतील, सगळे आपल्याला त्या ठिकाणी मदत करायला येणार आहेत. आलं लक्षात. त्यामुळे सर्वांनी उद्या यायचे. सर्वांना विनंती ही कळकळीच्या लाईव्हच्या माध्यमातून का सर्वांना उद्या येणं गरजेचं आहे. आत्ताच निघायचं, व्हिडिओ लाईव्ह पाहिलं पाहिलं लगेच सर्वांनी निघायचं. मुली पण या ठिकाणी एवढ्या गडचिरोलीच्या मुली आहेत, किती दिवस झाले या मुली इथं बसलेल्या आहेत, अजूनही त्यांना आजता सहज विचारलं काही जायचं तर त्यांची सुद्धा जायची भूमिका नाही. ते सुद्धा म्हणतात महिना लागला तरी चालेल, पण फायनली आपल्याला GR किंवा हेच घेऊन जायचं. त्याच्यामुळे लक्षात घ्या की आपल्याला या ठिकाणी शक्य नाही आज पण जाणं आणि उद्या पण, परंतु उद्या सुद्धा आपलं आंदोलन हे झाल्यानंतर, उद्या रास्ता रोको झाल्यानंतर सुद्धा आपण आंदोलन असं चालूच ठेवणार आहे, त्यात काही विषय नाही. त्यामुळे उद्या आता लाईव्ह पाहिलं मी, आता उशिरा काय लाईव्ह घेतोय, कारण का बरेच विद्यार्थी ट्रेनने येणार रात्रीचे आणि सगळेच्या, आणि विशेष म्हणजे ज्यांचं वय संपलेलं नाही परंतु भरतीचं काय पोलीस भरती पुढे तुम्ही पाहत असाल आज पण किती मुलं हे झाली, घडामोड झाली किंवा किती मुलांचे हे झाली हे तुम्हाला पाहत असेल, तर ते सगळं तुम्ही या ठिकाणी यायचे, सर्वांनी मदत करा. आणि जर वाटलं एखाद्याला का नाही तरी सहकार्य करण्यासाठी सर्वांनी या, कारण आम्हाला सर्व विद्यार्थ्यांना सहकार्याची गरज. आपल्या या ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणात दिसली पाहिजे का जेणेकरून उद्याच्या उद्याच 5 वाजेपर्यंत आपला निर्णय झाला पाहिजे किंवा आपल्या नोंद घेतली पाहिजे. त्यासाठी सर्वांनी उद्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हजर राहायचे. सर्वांनी म्हणजे सर्वांनी, कोणालाही या ठिकाणी मी हे स्पेशली सांगत नाही. आमचे वयवाढीचे विद्यार्थी आता तर सगळ्या महाराष्ट्रातून निघलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल या ठिकाणी उद्याच्या आंदोलनाचे करून या ठिकाणी आमचे ड्रम होते, त्या ठिकाणी ड्रम दाखवा साहेब, ते ड्रम होते त्या ठिकाणी ते वतून दिले. या ठिकाणी पूर्ण गाड्या होत्या, या ठिकाणी ड्रम वतून दिले आणि वतून दिल्यामुळे काय झालं का आणि तुम्हाला गाडी दिसत असेल पोलीस गाडी पुढं, बंदोबस्ताची सुद्धा गाडी आमच्यासाठी कंटिन्यू राहते, बंदोबस्ताची गाडी पण कंपल्सरी असते या ठिकाणी. ठीक आहे, आज पण या ठिकाणी बरेच मुलं आहेत. आता हे सगळे महाराष्ट्रातून आलेले मुलं आहेत, सर्व जिल्ह्यांमधून आलेले मुलं आहेत हे टोटली. या ठिकाणी स्वराज अकॅडमीचे सर पण आहेत भोसरीचे, ते पण कालच्या धरून आपल्याला पाठिंबा या ठिकाणी दर्शवत आहेत. त्याचबरोबर सारंग सर पण आहेत. ठीक आहे, या ठिकाणी काही विद्यार्थ्यांची कालचे हा विद्यार्थी तुम्ही पाहत असाल का याची परिस्थिती काल भयंकर, तुम्ही काल टीव्हीवरती न्यूजला सगळे पाहिलं असेल. आज थोडी आटोक्यात आलेली त्याची परिस्थिती, त्यामुळे तो या ठिकाणी बसलाय. पण मी त्याला सांगितलं होतं की बाबा घरी जातो, परिस्थिती लई आहे, त्याचा बीपी लो झाला होता वगैरे, परंतु तरी तो जायला तयार नाही. तो म्हणला जेव्हा परिपत्रक येईन त्याच वेळेस घरी जाणार, तोपर्यंत आम्ही काही घरी जाणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी हे आहे. आता या ठिकाणी बरेच विद्यार्थी बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे भरपूर विद्यार्थ्यांशी उद्याच. आणि उद्या हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या यायचे सर्वांना ध्यानात ठेवा, उद्या सर्वांना यायचे जेवढे विद्यार्थी. मग त्याचा तो म्हणा माझं 22 वय, तू पोलीस भरतीचा फॉर्म नसेल भरला ना आणि तुला वाटत असेल का मला आम्हाला द्यायचे भाऊ विद्यार्थी एवढे 4-5 दिवस झाले मुलं मुली बसलेत उपाशी बसलेले, अजून चपाती किंवा भाकर हे माहित नाही 4 दिवसामध्ये, फक्त वडापाव पाव आणि काय ना नुसता पाव आणि लक्षामध्ये. त्याच्यामुळे सर्वांनी उद्या येण्याचा प्रयत्न करा, या ठिकाणी आम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण का खूप महत्त्वाचं सहकार्य तुमचं लागणार आहे. कारण का ज्यावेळेस जेवढा क्राऊड आम्हाला जास्त दिसणार आहे, जेवढी गर्दी जास्त दिसणार आहे, तेवढा आमचा विचार त्या ठिकाणी होणार आहे. कारण का उद्या या ठिकाणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, दमदार आमदार रोहितदादा पवार असतील, माननीय श्री धंगेकर साहेब असतील, त्याचबरोबर अजून इथले पदाधिकारी बीजेपीचे सुद्धा आणि काँग्रेस राहुल शिरसाट असतील, या ठिकाणी काँग्रेसचे युवा अध्यक्ष आहेत ते पुणे जिल्ह्याचे ते असतील, भरपूर पदाधिकारी. त्याचबरोबर आता काही संस्थांच्या पण आम्हाला पाठिंबा भेटले, काही संस्थांचे लेटर पण या ठिकाणी आलेले का उद्याच्या आंदोलनासाठी आम्ही पाठवत होते, पाठिंबा देतो. म्हणून उद्या जे आंदोलन होणार त्यासाठी सर्वांनी उद्या उपस्थित राहायचं, सर्वांनी हजर राहायचं ठिकाणी लक्षात ठेवा. आज आम्ही हा आमचा चौथा दिवस सुद्धा संपत आलेला आहे आणि या ठिकाणी आम्ही पुण्यामध्ये बसलेलो आहे, लक्षात ठेवा. एवढं काही आणि विद्यार्थी तुम्हाला वाटत एवढे विद्यार्थी नाहीत, हे इथं तुम्हाला फक्त एक 70 एक दिसत असतील, विद्यार्थी भरपूर आहेत आणि मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत. मात्र आज काय आता आज थोडं रिलॅक्स होतं, आज काय आमचं एक सकाळी आंदोलन होतं ते काय होऊन दिलं नाही, ते जलसमाधीचं होतं, ते पाणी वगैरे ओतून दिलं पोलीस फोर्सने वगैरे, तरी आम्ही केलं ते थोडंफार तरी आम्ही केलं. आणि आज दिवसभर रिलॅक्स आहे आमचं, आज काय नव्हतं, आज फक्त बसून राहिलेले इथं आंदोलनस्थळी. आणि उद्या खऱ्या अर्थाने जे काय आपली लढाई ती उद्या असणार आहे, शेवट, उद्या डायरेक्ट लास्ट असणार आहे आपला. उद्या शनिवार संध्याकाळी 5 वाजेपर्यंत उद्या आपला रास्ता रोको, अजून काही पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने काय करते ते करणार आहे. मात्र उद्या काय आहे का, उद्या आपल्याला काही व्यक्तींचं राजकीय पाठबळ पण या ठिकाणी भेटणार आहे आणि ते सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी यायचे म्हणू नका आणि बाहेर पडा. आता पाहिलं बावटासारखं घरून फोन करतात सगळे, सर वयवाडीचं काय होईल, वयवाडीचं काय होईल. आज सुद्धा सकाळपासून एवढे फोन आलेत, तुम्हाला समजतं का? वयवाढ होऊ नाही तर नाही, पण इथं तर या ना, इथं येणं गरजेचं नाही. येडे आहेत का बाकीचे सगळे? इथं 4-4 दिवसापासून एवढं लांब लांबून आलेले आहेत तुम्ही, हे येडे आहेत का बाकीचे? तुम्ही या ना इथं, तुम्ही यायला तयार नाही, फक्त घरून आपलं पाटलासारखं सर वयवाढ झाले का, वयवाढ झाले का, इथं होत असते का वयवाढ? इथं आले पाहिजे तुम्ही, इथं या ना, इथं यायला कोणी इथं पद्धतच नाही. उद्याचा दिवस असं समजा का माझ्या काही येऊ, पण उद्या सगळे आजच निघा, उद्या म्हणजे आत्ता निघा, आत्ता लाईव्ह झालं झालं लगेच सगळेजण निघा, लाईव्ह पाहिलं पाहिलं लगेच निघा. काय काम असं नसेल उद्या, काय शनिवारी, शनिवार रविवार जाऊ द्या 2 दिवस, पण फार महत्वाचे, कारण ह्या 2 दिवसात जर गर्दी आली तर काय येऊ शकतं. होतंय काय माहिती का तुम्ही, काय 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 हा हा ते तर आहेच ना, ते सांगणारच आहे, ते काय सांगावं ते जे अकॅडमीचे संचालक आहे सगळे, त्यांनी पण थोडं पुढाकार द्या आता. कारण काय झालं आतापर्यंत काय आहे ना, मान्य आहे भरती आहे, मुलांचं नुकसान होते वगैरे वगैरे. आणि मी पण 4-5 दिवस झाले इथंच आहे मुलांसोबत, ते पण माझे पण मुलांचे लेक्चर वगैरे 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 सगळं बंद आहे. काय होत नाही बंद असले ते त्यांच्या पद्धतीने अभ्यास करून पास होतील, काय अडचण नाही. पण यांचं काय का यांना जर ह्या विद्यार्थ्यांना, आता ह्या मुली गडचिरोलीच्या मुली, ही मुलगी गडचिरोलीवरून आलेली, किती दिवस झाले ते चौथा दिवस आहे चालू, आणि एका दिवसाच्याच वायद्याने आलतो आम्ही सगळे. मी स्वतः एका दिवसाच्या वायद्याने आलतो, एक ड्रेस घेऊन आलतो. हे आज नाईट पॅन्ट शर्ट घालायचे आले, कपडेच नाही राहिले घालायला, काय करणार आहे? म्हणजे एवढी बिकट अवस्था झालेली विद्यार्थी, तरी विद्यार्थी सोडायला तयार नाही. पोलीस बांधव आम्हाला देतात बरं का जरा धमकी बिमकी, जरा धमकून जातात, परंतु बिचारे सहकार्य पण करतात, नंतर परत येऊन समजून पण सांगतात. PI पण चांगले, पोलीस पण, काही विद्यार्थीचे त्याच्यामध्ये आपले, त्यामुळे बऱ्यापैकी सहकार्य आहे पोलिसांचं पण, सर्वांचं सहकार्य. फक्त काय होतं माहिती आहे का, थोडं जे मेन साहेब आहेत आमचे, त्यांनी थोडं सहकार्य करणं गरजेचं आहे, कारण का त्या एका व्यक्तीमुळे सगळं काय अडून बसलेलं, बाकी सगळ्यांचं सहकार्य आणि बाकीच्यांचं सहकार्य मिळून काय करता, त्यांच्या काही हातातच नाही, ते काय मिळून करता त्यांचं सहकार्य. त्यामुळे जे फडणवीस साहेबांचं सहकार्य तेवढं ते फडणवीस साहेबांनी करणं गरजेचं आहे, कारण का फडणवीस, त्यामुळं आत्ता तुम्हाला सांगतो सर्व विद्यार्थ्यांनी यायचं. आणि जे विद्यार्थी वयवाडेवाले आपले व्हिडिओ पाहतात, जे येणे याच तुम्ही येणं शक्य नाही, उद्या काही करून या, फार तुमचं किती महत्वाचं काम असू द्या, याच्यापेक्षा महत्वाचं काम नाही, नाही तर आयुष्यभर आपल्याला मातीच काढायची ध्यानात ठेवा, मातीशिवाय दुसरा पर्याय नाही, हे बी लक्षात ठेवा. त्याच्यामुळं या ठिकाणी भरपूर विद्यार्थी, आपण विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया पण घेणार आहे. आमचे हे भरपूर लांब लांब विद्यार्थी, आपण यांना थोडक्यात सांगू, हे पण तुम्हाला आव्हान करताय बरं येण्याचं, प्रत्येकाने विद्यार्थ्यांनी येण्याचं आव्हान करा. हे तुमचे मित्रच आहे, ओळखीचे पण सापडतील काही जण, सर्वांनी येण्याचं आव्हान करायचे. आपलं नाव सांगा, कुठून आलात काय?
माझं नाव आप्पा दादा, माझं नाव आप्पा दादा शिंदे, सातारा जिल्ह्यावरून आलोय.
मोठ्याने साहेब. घ्या हातात. आप्पा दादा शिंदे, ओके.
हा.
सांगा आप्पा दादा, काय बोलणार तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
हा मुलांनो, आता 3 दिवस, चौथा दिवस झाला या आंदोलनाचा.
घरी बसून आंदोलन बघणं आणि इथं येऊन बोलणं, एक घरी 100 शब्द बोलता तुम्ही, इथे एखादा एकच शब्द बोला, एवढीच विनंती करतो. कारण नुसतं घरी बसायचं, कोपटागत बोलायचं, हे अरे नाही झालं, ती नाही झालं, अरे कुठली शक्य गोष्ट अशक्य होती भावांनो. त्यामुळं प्रत्येकानं आपला उद्या आहे ना रस्ता रोको आहे, सगळ्यांनी सगळ्या संचालक अकॅडमीवाला असू द्या, वयवाड असू द्या, ECBC असू द्या, पावसाळा भरतीवाला असू द्या, प्रत्येकाने आणि जो कोणी एखाद्या नेत्याच्या मागे लागतो तसा इथं पण आम्हाला सपोर्ट करा. नेते, ग्रामपंचायत सदस्य असू द्या, झडपीचे सदस्य असू द्या, सर्वांनी आम्हाला सपोर्ट करा. रिक्षावाले असू द्या, सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि आमचं उद्या आंदोलन आहे मोठं, सगळ्यात जास्त मोठ्या संख्येनं झालं पाहिजे, पुणे हांग झालं पाहिजे. आणि भावांनो, तुम्ही पण घरी बसून नका, आपली बातमी देवेंद्र फडणवीस जाणार नाही आणि तोपर्यंत आंदोलन आपलं सक्सेस होणार नाही. आणि आपली बातमी उद्या काय ना काय GR येणार. धंगेकर साहेब आहे, शिरसाट साहेब आहे, भरपूर जण आहेत, ते सर्व जण येणार आहेत. सुप्रिया सुळे येणार आहे, शरद पवार येणार आहे, प्रत्येक जण येणार आहे. फक्त तुम्ही तुमची पण साथ पाहिजे. तुम्ही त्या नेत्यांच्या मागे येताय तसं आमच्या मागे उभं राहा. गोरगरिबांच्या जनतेच्या. नांदेडला एक मागाशी मुलगी भेटली, ते म्हणले भाऊ काय होतंय, त्या मुलीला म्हणले, ते म्हणले नाही काय झालं तर आता शेवटचं नक्षरवाले होणार. अहो, या मुख्य गृहमंत्र्याला कळायला पाहिजे, पोलीस भरती आपल्या महाराष्ट्रात गडचिरोली मुलगी येऊन अशी म्हणत असेल तर त्या अर्थ काय आहे? तुम्ही एक संधी, आम्ही फक्त 2022 आणि 23चं वय आहे, ते आमचं वय बसतंय, तरी तुम्ही 24चं लावलंय, तरी तुम्ही आम्हाला संधी देणार. हक्क मागतो तिथे सुद्धा देणार आमचा. अरे काय सरकार हे विकत्या, किती विनंती कराव्या, किती काय कराव्या. आता काय आज 2000 रुपये लोकांकडून मागून आणि ते पाणी आणलं टँकरचं आणि आज जल समाधी घ्यायचे होते, त्यात पोलिसांनी आमचं पाणी ओतून पण दिलं. अहो तोंड धुयाला पाणी नाही, रडाय आलं तरी त्या तोंडाला काय करायचं सांगा तुम्ही. हा काय अन्याय आहे. त्यांना वरण आलं तर मान्य आहे की वरण आलं मान्य, आम्हाला पोलिसांचं सहकार्य आहे, पत्रकारांचं बंधूंचं सहकार्य आहे, प्रत्येक न्यूजवाल्यांचं सहकार्य आहे. अहो शिक्षक आहे, सर्वांचं समाधान. अहो हे कार्यकर्ता 8 महिने झाला झटतोय. प्रत्येक आमदार साहेब, खासदार साहेब सगळ्यांनी निवेदन दिलेला माणूस आहे. प्रत्येक जण आपले आपले बघा पोरांची अवस्था, चेहराही बघा, काय झोपून कोण झोपून, अहो काय विचित्र अवस्था आहे, लय अहो विचित्र अवस्था. घरी पेरण्या चालू आहे तरी इथं ते पैसे घेऊन आले, ते आय पेरण्या राहिल्या तर चालेल, पोरग भरती झाला पाहिजे. आई बापानं डोळ्या लावून बघत बसले ते, माझं पोरग पोलीस होईल. अहो ती सरकारला अजून जागच येईना. आणि उद्या सगळ्यांनी जास्त भावांनो बहिणीनो जास्तीत जास्त पुण्यातली लोक, आसपास सातारा, बारामती, सर्वजण मुंबईत कुठं असतील तिथं या सगळ्यांनी या भावांनो. आणि आपलं उद्या आंदोलन आहे, जगाजंग झालं पाहिजे, असं झालं पाहिजे, कुठं नादच केला नाही परत भरतीचा, असा इथं आव्हान करतो या सर्वांना, या एकच विनंती. साहेब बोला.
नमस्कार, मी संदीप ओवले. गेल्या 4 दिवसापासून आपण हे आंदोलन छेडलेलं आहे.
हा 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 हा.
4 दिवसापासून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मुलं येतात आहेत.
कुठं ऑफिसला? बंडन कारण कोण नाही, मी मीच आहे क्लास घेणारे, म्हणजे क्लास म्हणजे ऑनलाईन क्लास एकच आहे क्लास ऑनलाईन वाला एकच आहे, ते पण आजच आले, त्यांचं काय लक्ष नाही.
ही भरती आपण आपल्याला एक संधी मिळण्यासाठी आपण बरेच प्रयत्न केले होते. गेल्या 8 महिन्यापासून आपण हा लढा देतोय. उद्या हा शेवटचा क्षण आहे. घरात बसून कॉल करण्यापेक्षा तुम्ही इथं सहभागी आपले आलेले आहेत, भगिनी आलेले आहेत, दादा आलेले आहेत, तुम्ही कॉल, तुम्ही मैदानात उतरा.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
आणि मी तर म्हणतो 100 दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा.
हा चालेल. तेच म्हणजे लाईव्ह चालू आहे माझा, युट्यूबला लाईव्ह चालू आहे.
आपल्याला लढायला साथ द्या आणि हे यश आपण खेचन हे लक्षात ठेवा.
अहो मी येतो ना मग 6 वाजता साहेब, मी इथंच आहे, येतो लगेच.
नमस्कार, मी मिथुन पवार धुळे जिल्ह्याहून आलेलो आहे.
मला यांना फोन केला तरी मी येतो, आम्ही सगळे येतो.
आजपर्यंत आम्ही इतकं
मला बोलत
मुख्यमंत्र्यांना आम्ही मोजून 8-9 वेळा भेटलो. 8 तारखेला त्यांची भाजपची कमिटीची बैठक झाली.
मला वाटलं थोडं काहीतरी खंड त्याच्यामुळे ते आता मला आहे ना लाईव्ह
9 तारखेला मोदी साहेबांच्या शपथविधीचा कार्यक्रम होता, त्याच्या आधी आम्ही भेटलो. संदीप भाऊमध्ये गेलेला साहेबांना भेटायला, तर त्यांनी शब्द दिला की 2 दिवसात आम्ही तुम्हाला करतो की उद्याचा मुख्यमंत्री पंतप्रधान साहेबांच्या शपथविधी झाल्यानंतर तुम्हाला देतो. म्हणजे साहेबांचे 2 दिवस किती, ते 2 महिन्याचे का 2 वर्षाचे तेच कळलं नाही. आता मुख्यमंत्र्यांना 4 वेळेस सांगून, 8 वेळेस सांगून, 10 वेळेस सांगून नेमकं सरकारमध्ये कोण आहे तेच कळत नाही.
असे तरी कमी जास्त चालू.
तर या मित्रांनो, आपण हा लढा तुमच्यासाठी. आजपर्यंत आम्ही तुम्हाला वाटत असेल की वयवाढ आहे यांच्या, तुम्हाला असं वाटत असेल की वयवाढ आहे, वयवाढचाच मुद्दा आहे, वडवायचाच मुद्दा आहे, पण आज शेवटी तुमच्यावर बी आली आहे गत की ठीक आहे, तुमच्याकडे यायला नको पाहिजे होती ती, पण आली आज. शेवटी निसर्ग आहे, साथ द्यायची वेळ आम्ही पुढे आहे, तुम्ही फक्त मागून पाठिंबा द्या, जे काही होईल ते आमचं होणार आहे. अजूनपर्यंत आमच्या घरच्यांना माहीत नाही की हा मुलगा कुठं गेलाय, काय करतोय, काय नाही करतोय. हां, आज विषय आज जर आम्ही धतिंग केली असती की पाण्यात त्यांना जे पोलिसांनी आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, आम्ही जर विचार केला असता तर आम्ही करून टाकलं असतं, पण आम्ही ते तुमच्यासाठी आम्ही थोडंसं शांतता घेतली, नाहीतर आज मोठं वाढवा झालं असतं. पण आम्ही जाऊ द्या, आपल्या पोरं आपल्या पाठिंबा द्यायला येते, आपण थोडी माघार घेऊ. आज आपण थोडंसं शांतता घेतली, पण पोरांनी हे नका समजू किंवा प्रशासनाने हे नाही समजायचं आहे. जेव्हा एखादा शिका आपलं वाघ आहे, तो मागे सरकतो म्हणजे त्यांनी समजू नका की वाघ शांत आहे. एक पाऊल तो मागे सरकून पुढे झडपण्यासाठी तयार असतो. म्हणून आपण आजचे दिवस शांत आहे. सगळे पोरांनी इथं 4 दिवसापासून ज्याच्या त्याच्या परीने राहत आहे, कोणीच कोणाला एवढं हे करत नाही की भाऊ खायला नाही का काय नाही. उद्या सर्वांनी व्यवस्थित फक्त या, कुठल्याही कानाकोपऱ्यातून या. बोला.
जास्तीत जास्त संख्येने उद्या पुणे जिल्हाधिकारी कार्यालय इथं सकाळी सगळ्यांनी 10 वाजता आवर्जून उपस्थित राहायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं ग्राउंड झाल्यानंतर मार्क कमी पडल्याच्या नंतर मला फोन करून किंवा आम्हा विद्यार्थ्यांना फोन करून काही होणार नाही आहे. वेळेत सुधरा आणि वेळेचं गांभीर्य पण लक्षात घ्या, नंतर काहीच होणार नाही आहे. लवकरात लवकर तुम्ही इथे सामील व्हा.
एक मिनिट, एकच मिनिट. ऐकलं असेल तुम्ही आता, त्यामुळे सर्वांनी उद्या यायचंय. उगाच आहे ना, काय होतं माहिती आहे का, आपण काय करतो, करतील ते, गेलेत ते होत. आता मला सांग, ही मुलगी एकटी मुलगी गडचिरोलीहून आली, ती म्हणली असती मी एक मुलगी आहे गडचिरोलीहून, काय काम आहे माझं जायचं, करतील ते करणार आहे तिकडचे पश्चिम महाराष्ट्रातले, विदर्भातले पोरं पुण्यातले करतील, मला त्यांना भेटलं भेटलं, पण ही मानसिकता बदला रे. त्याच्या MPSC वाल्यांचं काय होतं माहिती आहे का, 3 तासात निर्णय का बदलतात माहिती आहे का, एका तासात सगळं नियोजन होतं आणि एका गल्ल्या बोळ्या ABC चौक की नारायणपेठ की तिथं हजर होतात. आपलं काय झालं, हेच होत नाही, एकही होत नाही. आता आम्ही स्टार्टिंगला होतो, आमच्याकडे 254 लोक होते आधी पहिल्या दिवशी, त्याच्यानंतर कमी कमी होत होत. आज मला वाटतं 130च्या आसपास मुलं आहेत, परंतु बरेच मुले ना ते याच्यात गेले, ABC मध्ये गेले, मित्रांका कोणी स्टेशन रोडला फिरायला गेलं वगैरे. आता काही आज काय नव्हतं पण, आणि आज काय होतं का, आज आमचं शांत होतं, आज काय नव्हतं आंदोलन होतं, बाईट वगैरे काही मीडियावाले वगैरे आम्ही कोणाला आज काय सांगितलेलं नव्हतं. आज फक्त आम्हाला बसायचं होतं आणि आज शांत आहेत सगळे. उद्या बाकी सगळे सकाळी 7, 8, 9 वाजल्यापासून फुल तयारीने चालू राहणार. आणि उद्या जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी आपलं आंदोलन होणार आहे मोठं, आणि वेळ आली तर त्या आंदोलनाचं रास्ता रोकोत रूपांतर होणार आहे, हे लक्षात ठेवा. हे एक आपल्याला, तुम्ही आपले विद्यार्थी म्हणून सांगतो, ते पुढची गोष्ट आहे. परंतु उद्या सर्वजण या, जेवढ्या जेवढ्या विद्यार्थ्यांना वाटलं की मला जायचंय, स्वखुशीने जायचंय, बरं माझे तर तुम्ही ऐकणारे विद्यार्थी आहेत, बाकीचे आपले जे काय असतील ते हे जवळचे, मी म्हणत नाही ज्यांचं वय संपलेलं ते महाराष्ट्रातून कुठून पण या, पण ज्यांचं वय संपलेलं नाही ते आपले कोणी सोबत खेडचं आहे, कोणी भोसरीचं आहे, कोण हवेलीचं आहे, कोण उरळी कांचन, कोणी मुळशी, कोणी पुण्यातले पण आपले भरपूर विद्यार्थी आहेत फॉलोअर्स, ते पण या सहकार्य करा थोडे, म्हणजे समजेल का खरंच विद्यार्थी आपल्या एकमेकांना, आपण एकमेकाला मदत केली तरच. आलं लक्षामध्ये. MPSC वाले सुद्धा काही मुलांनी मला फोन केला, आम्ही पण येतो सर, मुली पण येत आहेत, तुम्ही पण नक्की या. सर्वजणांनी उद्या यायचं, कारण उद्या आपलं आंदोलन मोठं आंदोलन राहणार आहे. परमिशन काढली आत्ताच आम्ही, परमिशन पण दिलेली आहे त्यांनी का अशा अशा पद्धतीने, त्यामुळे तुम्ही लवकर उद्या सर्वांनी यायचं. लवकर म्हणजे उद्या नका येऊ, नाही, उद्या निसते सकाळी 7 वाजता निघशाल, आम्ही जायचो घरी तुम्ही यायची इथं, असं नाही. उद्या आजच निघा, आज रात्रीच निघा. सपोज लातूरचा आहे, भंडारा आहे, गोंदिया, आज रात्रीचं निघाल्यानंतर उद्या 10 वाजेपर्यंत या. 10 वाजेपर्यंत आपण हॅडली एक डेडलाईन 10 आहे, जरी 7चा टाइम दिला असेल ना, 10 पर्यंत इथं सगळ्यांनी यायचे. आणि उद्या काहीतरी आपल्याला निर्णय अपेक्षित आहे. उद्या आंदोलन असं आक्रमक करायचं का सरकारला लक्षवेधी झाला पाहिजे, वेधलं पाहिजे डायरेक्ट इकडं तरच. कारण आज पण आपल्याला निर्णय अपेक्षित आहे 5 वाजता गृहमंत्र्यांची आणि गृह सचिव, गृह मंत्रालयाने एक बैठक आहे.
कारण स्वतः एकनाथ शिंदे, आपले महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आत्ता एक हार्डली एक 10-15 मिनिटं लाईव्ह होण्यापूर्वीच मी स्वतः एकनाथ शिंदेची इथंच बसून बोललेले. साहेबांनी फोन केला होता एकनाथ शिंदे साहेबांनी, त्यांनी सुद्धा सांगितलं का 5 वाजता जे काही कॅबिनेट होणार आहे त्याच्यामध्ये आम्ही तुमचा निर्णय देतो आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं, त्यामुळे तो पण निर्णय त्या ठिकाणी अपेक्षित आहे आपल्याला. मग बघू काय होते काय नाही, पण उद्यासाठी सर्वांनी यायचे. जरी तुम्ही उद्या आले आणि आपला उद्या निर्णय, आजही निर्णय आला आणि जरी नाही आला तरी उद्या सर्व निघा, उद्या सर्वजण इथपर्यंत पोहोचा, कारण का जास्तीत जास्त उद्या हे मैदान डायरेक्ट पूर्ण फुल भरलं पाहिजे आपल्यासाठी. ह्या गाड्या सुद्धा लावायला या ठिकाणी जागा नको, आलं लक्षात. त्याच्यामुळे उद्या सर्वजण या, सर्वचे सर्व विद्यार्थी उद्या या ठिकाणी उपस्थित राहा बाळांनो, ही विनंती आहे तुम्हाला, आलं लक्षामध्ये. ओके, अजून कोणाला काय बोलायचं इकडे बोला पण.
अरे मित्रांनो, वेळ असती ना वेळ, उद्याची वेळ सर्वात महत्वाची आहे. त्यामुळं उद्या सर्वात किती कसलंही काम असू द्या, घरची अडचण असू द्या, काय असू द्या, अभ्यास असू द्या कोणाचा, काय असू द्या, फक्त एक आमच्या पोलीस प्रत्येक कुटुंबाला म्हणजे प्रत्येक असू द्या, तुमचा चुलत भाऊ असू द्या, कोण ना कोण आहे ना, त्यानं प्रत्येकाने एक एक दगड टाकला ना अख्ख्या महाराष्ट्रातली मुलं येणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने वेळ काढा, एवढीच विनंती. आंदोलन जास्तीत जास्त संख्येनं वाढवा, एकच विनंती. आणि काल मुलगा जो आजारी होता त्याची काय कथा आहे त्याची ऐका रे भावांनो, लांब आलेला आहे.
सर्व महाराष्ट्रातील तमाम पोलीस भरती करणाऱ्या सर्व बांधव आणि भगिनींना पहिल्यांदा जय हिंद आणि जय महाराष्ट्र. मित्रांनो, हा आमचा आज चौथा दिवस आहे ह्या आंदोलनाचा. पहिल्या दिवशी आम्ही शांततेने आंदोलन केलं, दुसऱ्या दिवशी शासनाला आम्ही दंडवत घातला, तिसऱ्या दिवशी आम्ही मुंडन केलं आमच्या बांधवाचं. एक मुंडन केलं बांधव माझ्या सोबत सुद्धा तुम्ही बघू शकतो. आणि आज चौथा दिवस आहे. काही बांधव आमचे जलसमाधी घेण्याच्या तयारीमध्ये सुद्धा होते आणि ती सगळी आम्ही प्रोसेस केली पण होती, पण ते पोलीस प्रशासनाने ते रोखवलं आम्हाला. आणि आता बांधवांनो किती दिवस असं शांत शांत राहून आपल्याला आंदोलन करायचं आहे. ह्या शांतीनं आपल्याला सरकारला याचा काही परिणाम होत नाही, या आंदोलनाचा सरकारवर काही गंभीर परिणाम होत नाही, ते आपली कुठलीच दखल घेत नाहीत. म्हणून सर्व माझ्या तमाम महाराष्ट्रातील बांधवांना विनंती आहे की आपल्याला उद्या एक उग्र आंदोलन करायचं आहे, की आपल्याला उद्या पुण्यामध्ये चक्का जाम करायचा आहे, चक्का पूर्ण रस्ता रोको आंदोलन करायचं आहे. त्यासाठी सर्व प्रशासन टीम आपल्यासाठी आहे, आपल्याला मदत करणार आहे. फक्त तुम्ही असं म्हणू नका रे की मी एकटा गेले नसल्यानं काय होत नाही, तिथं आपले बांधव करणार आहेत. ते म्हणतात ना, बूंद बूंद से घडा भरता है. ही वेळ आज आमच्यावर आली, ही वेळ उद्या तुमच्यावर होती. आपल्या काय येऊ शकते, आपल्या बांधवावर येऊ शकते, आपल्या बहिणीवर येऊ शकते. म्हणून अशी कोणी म्हणजे त्याची तुम्ही तळमळ बघत बसू नका घरी. तिथं आल्याच्या नंतर आपल्याला सगळ्या मागण्या आपल्या मान्य होतील.
क्लोज घेत जा, क्लोज असं अशा वेळेस क्लोज घेत जा. तुला मीडिया प्रमुख कसं करू, क्लोज घेत.
फक्त आपला उद्याचा एकच दिवस आहे बंधून, हे लक्षात ठेवा. अभी नाही तो कभी नाही, अभी नाही तो कभी नाही, फक्त शेवट एकच आहे. म्हणून घरून कोणी असा तमाशा बघत बसू नका की काय आमचे बांधव गेलेत, करतायत, मिळतायत, असं होत नाही रे. सगळ्यांनी मिळून ताकद लावली तरी ह्या गोष्टी होतात.
नाहीतर उगा तुम्ही म्हणतात नाही मी एकटा गेल्यानं काय होत नाही, मी एकटी गेल्यानं काय होत नाही, असं म्हणू नका. मी सर्व तमाम महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो, मग तो SCBCवाले असतील, वयवाढीचे असतील आणि ज्या मुलांचं पावसामध्ये ग्राउंड होऊ नये, 2 महिने पुढे जावं अशी त्यांची इच्छा असतील, ते सर्व आमचे बांधव असतील. सर्वांना एक माझे तमाम महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या बांधवांना हात जोडून विनंती आहे की उद्या कोणीही उद्या घरी राहू नका. आज संध्याकाळीच तुम्ही जशी तुमची व्यवस्था होईल तसं तुम्ही बसेसने, रेल्वेने, कोणत्याही मार्गाने या, पण इथे उद्या 10पर्यंत पोहोचा, कारण हे आपलं आंदोलन उद्या तीव्र आंदोलन करायचं आहे. आता शांतीने आपण शासनाला विनंती केलो, हात जोडून विनंती केलो, मुंडन करून केलो, जलसमाधी म्हणून घेऊन सुद्धा केलो, पण याचा काही परिणाम होत नाही. म्हणून सर्व माझ्या तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्या आमच्या भावंडासाठी तुम्ही सर्वजण आज रात्रीला निघा आणि आम्हाला उद्या येऊन इथं सहभागी व्हा.
शरद चंद्रकांत चंदन शिवे. मी का
मोठ्याने मोठे.
मी तर सर्व जे विद्यार्थी आहेत, वयवाढीचे असतील किंवा SBCवाले असतील किंवा भरती पुढे जाण्यासाठी जे सर्व विद्यार्थी आहेत, त्या सर्वांनी उद्या यायचं आहे. इथे पुण्यामध्ये आंदोलन आहे, रस्ता रोको आंदोलन. त्यासाठी सर्वांनी लवकरात लवकर इथे उपस्थित राहायचं 7 वाजेपर्यंत. आणि या आंदोलनासाठी सर्व
700 ते 663 348.
जेवणाचे एक मिनिट.
मी रीता उईके. मी एवढीच बोलणार की जे गोंदिया, भंडारा, अजून नागपूरमधले जे मुलं आहेत ते घरी बसून कॉल करून विचारतात काय झालं, होणार की नाही, आपल्याकडून निर्णय येणार की नाही, असे विचारतात कॉल करून. मी एकच विनंती करते, शक्य होत असेल तर आज निघा तिथून, गोंदियावरून, गोंदिया, भंडारा, नागपूरवरून निघा आणि या उद्या. उद्या आंदोलन आहे. उद्या आंदोलनमध्ये आले तर बरं होईल, जास्तीत जास्त संख्यामध्ये मुलं दिसतील आणि खास करून नागपूरचे ना गोंदिया ना भंडाऱ्याचे मुलं आल्याच पाहिजेत. कोणीही आले नाही, कोणीही असे येत नाही, आम्ही जातो आम्ही जातो म्हणतात बाहेरून तिकडूनच, आम्ही जाणार आम्ही जाणार, पण कोणी येत नाही. सगळे हे मोबाईलमध्येच बोलतात, मोबाईल पुरतच आहेत हे सगळे, बोलण्यापुरतं मोबाईलमध्ये, ग्रुपमध्ये चॅटिंग करतात, ह्यांना त्यांना असे चला चला म्हणतात, आम्ही येतो आम्ही, तर मग येतच नाही.
बोला बोला.
गर्दी नाही तर वर्दी नाही म्हणा शेवट.
हा.
गडचिरोलीवरून बोलत आहे ईशा मुलेटी. मी सगळ्यांना विनंती करते की आज तुम्ही सगळे मुला मुली उद्याला हजर राहा 10 वाजेपर्यंत. तिथं चॅटिंग करून काही फायदा नाही, स्वतः इथं हजर राहा, तेव्हा कळेल इथं का होत आहे ते. हाल हाल.
भावांनो, शेवटचं सांगतो, सगळ्यांनी या, गर्दी असेल तर वर्दी भेटेल सगळ्याला, एवढीच विनंती करतो आणि सरापाशी देतो.
नमस्कार मित्रांनो, मी सर्व पोलीस भरती मित्रांनी म्हणजे आमंत्रित करतो की सर्व विद्यार्थ्यांनी जी काय आता जे काय लढा चालू आहे, आता विचार करा, एक सध्या वयवाढीचा मुद्दा आहेच, परत SCBCचा मुद्दा आहेच, परत जो पावसात मुद्दा आहे, तर तुम्ही बघायला जर गेले औरंगाबादमध्ये मुलांचा एक मृत्यू झाला, दुसरा सोलापूरमध्ये 2 मुलींचा अपघात झाला. मग असं जर पावसामध्ये जर तुमचं ग्राउंड कमी आलं तर परत नंतर ही एकच चान्स आहे, याच्यानंतर भरती निघते का नाही सांगता येत नाही. तरी जी काय आता वेळ आहे ही शेवटची वेळ आहे. उद्या सकाळी 10 वाजता पुणे जिल्हाधिकारी कार्यालयापाशी सर्व विद्यार्थ्यांनी जमा व्हा.
पण मग जास्त वेळ फोन नाही मारतो मला. हा, यांचे हे बोलतो इथं, तिथं हे कर जेवणाची.
बघा आता जेवण आहे, व्यवस्थित चालू आहे. बघा 3 दिवसानंतर आज.
बाळा इथं तर झालं.